तिसरा सुटतोय ते वाले गाड्या क्रमांक या मैदानातला तीन सुटला आणि तीन मध्ये सुद्धा तीनच गाड्या पळतायत आहेत इकडे दोन वरती गाड्या वाईकरांची तीन वरती गाड्या वडकी पुणेकरांची आणि तिकडे चारला गाडी पळते ओझडीकरांची गाडी इकडे आड्याला सुंदर अशी गाडी पळते कॉकटेल आणि पाखरेची गाडी अतिशय सुंदर आणि सनीच निर्वाद वर छस्वज गाडी क्रमांक तीनचा निकाल गाडी क्रमांक तीन चा निकाल आज क्रमांक तीन वर धावलेली गाडी फिरसाहेब रसन पिंटू शड मोडक वडकी पुणे या गाडीचा एक नंबरला विजयबेल गाडी मालकाचा त्यावरती बसलेला सनीचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन सुंदर असे गाडी पाहिले हुजूला पाहाला फिर साहेब पिंटू छडक मोडक वडकी पुणे यांचा या ठिकाणी सुंदर रूप कॉकटेल पहाला आणि त्यांच्या जुला या ठिकाणी डावीला पहाला कुमारी रिया प्रदीप गीते कात्रज बदलापूर अनुजा नितीन शेवाळे आडफसर यांचा या ठिकाणी पाखऱ्या पहाला सुंदर असे गाडी पळवली या ठिकाणी सनी ड्रायव्हरनं